तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. तर आज आम्ही जातोय गणपतीचा पाट देण्यासाठी, गणपतीच्या कारखान्यामध्ये जातोय. तर आपण जाऊया, आपल्यासोबत आहे आपली गावची पोरं आणि आपला शिवण जगताप. तर आपण जाऊया आता गणपतीच्या कारखान्यात पाट देण्यासाठी. तर चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो बघू शकतो आपण जातोय आता वेसवीला. तर बघू शकता हे बघा पाटवाली गाय. जाताना मस्तपैकी आपल्याला धबधबा लागतो वेसवीचा, सुंदर असा धबधबा आहे.
चल करण.
बघूया कारखाना इथं आहे, त्या काकी आहेत, शुभम बोलवतोय. येत आहेत काकी, काकींना घेऊन जाऊया आपण. काकींसोबत जातोय आपण कारखान्यामध्ये. तर बघूया आपण कारखान्यात गेलेलो आहे. गणपतीच्या कारखान्यामध्ये.
हा.
दळव्यांचा दाखवा, माणसा बघतील तरी.
चौकशीमधनं.
जरा बाहेर काढ दळव्यांचा. आतमध्ये पण भारी आहे बारीक मूर्ती, पण आतमध्ये बारीक मूर्ती आहे ते पण भारी आहेत. हे बघा. तर मित्रांनो आम्ही मूर्ती कोपऱ्यामध्ये चॉईस केलेली आहे, बघू शकता तुम्ही यांची आहे. आता पाटावरती नाव बिव टाकलेलं आहे. चला मूर्त्या बघून आम्ही जातो आता दुसरीकडे जाऊया. मित्रांनो, आता आपण जातोय कोलीवाड्यामध्ये ऋतिक जगताप यांचा गणपती बघायला. तर तुम्हाला दाखवतो कोलीवाड्याचा.
मजबूत गणपती पाहिजे तेवढा.
हे देख, हा बघा कारखाना
किती किती करत असतील तर.
गणपती कोलीवाड्यातला कारखाना. का रे तुमचा कारखाना आहे? नाव काय? बघू शकता एक एक गणपती.
बिना पेंटिंगचे घेऊन येतात. पेंटिंग चालू आहे.
हा
यो काय बघू.
हा डोळ्यांचा काम बघा किती बारकाईने करायला लागतो हा डोळ्यांचा काम.
संचित बघ.
आता गणपती गणपती बघून आता आपण जातोय घरी. बघूया आज आहे तरी पण कुठं काय भेटला तर प्लॅन झाला तर जाऊया आपण आता घरी. तर आता आम्ही घरी आलो आणि लगेच आमचा प्लॅन झालेला आहे पलीकडे जायला श्रीवर्धनला. तर हरिहरेश्वरच्या मंदिराचं दर्शन घेऊया आणि आपण पुढे जाऊया. आता आम्ही दोघंच जातोय, पारस आणि मी. तर चला जाऊया, तुम्हाला दाखवतो. मित्रांनो आपण आता जरा फास्ट जाऊया, कारण आमची 12ची जेटी जाईल. कारण आपल्याला जेटीवर 12 वाजता जाणं महत्त्वाचं आहे, कारण नंतर गेलो तर 1 तासाने आपल्याला जाईल. म्हणून आपण रपारप जाऊया. आणि वळणं पण जरा जास्त आहेत आपल्या इकडं. तर चला.
जेटीवरती आपली एंट्री झालेलीच आहे. बघूया आता जेटी आहे काय. जेटी आहे, दिसते आपल्याला लांबूनच जेटी आहे ती. तर आपण जाऊया आता जवळ जेटीच्या. बघा जवळून जेटी बघा मस्तपैकी आणि समुद्र बाजूचा. आज जरा भरती जास्त नसल्यामुळे पाणी शांत दिसतोय. जाऊया आपण आता आतमध्ये. वरतून जेटीतून वरतून बघायला कसं आपण बघू शकतो. मित्रांनो, आपण आपल्या बोटमध्ये आणि बघू शकता आपली व्यक्ती कोरी बोट. त्या पूल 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 बघा तिकडे पूल होत नसल्यामुळे पूर्णपणे आपल्याला सोय दिलेली आहे. VSB बागमधला जेटी सोय आणि आपल्या कोकणातील. आणि तुम्हाला दिसतोय तो तिकडं कोलीवाडा आहे आपला इकडं वाल्मिकी नगर. जेटी आता सोडायला घेतलेली आहे. इकडून आता आपण जाणार आहे बागमांडल्याच्या डायरेक्ट पट्टीवर. बघा पूर्ण नजारा बघू शकतो. समोरचा जो डोंगर दिसतोय तो हरेश्वरचा डोंगर आहे. आता आपण मस्तपैकी सफर करूया जेटीतून. गार असा वारा येतोय मस्तपैकी. आज समोरून नजारा बघा मस्त की. जेव्हा भरती असते ना जोरात पाणी, तेव्हा मस्त की इकडनं ज्या लाटा उडतात त्या बघण्यासारख्या असतात. जेटीतून आता सगळी माणसं उतरलेली आहेत, आता एक एक जातील. आता आपण हरिहरेश्वरला जातोय, पहिले दर्शन करूया, त्याच्यानंतर जाऊया. बघा तुम्हाला
मस्त की हरिहरेश्वरच्या रोडला जाताना हे सुरूची झाडं दिसतात बाजूला. अशी मस्त की गारवा आहे ना इथे, जातानाच अशी मजा येते इकडनं. रोड पण मस्तपैकी टकाटक आहे, खड्डा नाही कुठं काय नाही. आणि बघा कसा वाटतोय रात्रीचा प्रवास करा, एक मजा येते.
तर मित्रांनो, आता आपण हरिहरेश्वरला आलेले बघू शकता. गल्लीतून आपण जातोय. तुम्हाला इथली बाजारपेठ दाखवतो आणि तिकडे समोरच मंदिर आहे आपला. आता तिकडनं कट करायला लागेल. तर मित्रांनो, हा बघा तुम्ही बाजार आहे आपला हरिहरेश्वरचा. तर मित्रांनो, हा आहे आपला हरिहरेश्वरचा मंदिर. तरी आज एवढी गर्दी नाही आहे, आज संडे असून सुद्धा. तर मंदिर बघू शकता आणि परिसर आणि व्ह्यू बघा तुम्ही, निसर्ग कसला दिसतोय. तर आपण जाऊया आता मंदिरात.
तर मित्रांनो, आतमध्ये आम्ही दर्शन घेऊन आलो. आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे, तरी पण थोडासा दाखवला. दर्शन घेऊन आलो. आता आपण आलेलो आहे समुद्र किनारी. बघू शकता तुम्ही, बघू शकता निसर्गरम्य असं आपलं हरिहरेश्वर. आणि लाटा बघा, हा समुद्र किनारा आहे, भरपूर मोठा आहे. आपण फिरू तेवढा कमीच आहे.
तर ही मूर्ती बघा, हरिहरेश्वरच्या इथं समुद्राच्या बीचच्या इकडं आहे. म्हटलं थोडासा मस्त की नजारा सीन घेऊ दे.
तर मित्रांनो, आपण आता जातोय श्रीवर्धनमध्ये. तर घाट रस्ता लागलेला आहे आपण आता. तर आता आपण सावकाश जाऊया.
तर मित्रांनो, आता आपण बघू शकता श्रीवर्धनच्या सोमजाईच्या मंदिरामध्ये आलेलो आहे दर्शनासाठी. तर बघू शकता आपण आता इथं मंदिरामध्ये आलेलो आहे सोमजाईच्या. मंदिर बघू शकता आपण इकडं. ते मंदिराचा परिसर आहे. आपण बाहेरची जागा आहे. काही माणसं श्रीवर्धन बघू शकतो आपण, जाऊया.
आपण आता श्रीवर्धनच्या बाजारामधून जातोय बाहेर पडूया आता. आपली कामं झालेली आहेत, आपण तिथून जाऊया.
आम्ही आता जायला परत आता जेटी तिकडनं आलेली आहे आपल्या वेसवीवरून बागमानल्या पट्टीवर. टायमात आलो एकदम आम्ही बराबर. बघा आता जेटी कशी मस्तपैकी इथं पार्किंगला लागेल. वातावरण बघा मस्त की आज जरा पावसाचं वातावरण वाटत नाही आहे. ढग पण बघा कसे दिसत आहेत ते एकदम. आता लागेल आणि माणसं उतरतील ते बघा. हा नजारा बघण्यासारखाच असतो. जेटी आता पार्किंगला लागलेली आहे. तर चला मित्रांनो, आता आपण जातोय आपल्या वेसवीकडं.
तर आता भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर चला, बाय बाय.